छत्रपती संभाजीनगर शहर जिल्ह्यामध्ये खुनाच्या घटना वारंवार घडतच आहे, याला कुठे आळा बसत नाही. काल रात्री जर पाहिलं आपण तर छत्रपती संभाजीनगर लगत असलेली जी औद्योगिक नगरी आहे, या औद्योगिक नगरीमध्ये काल रात्री 11, 11:30च्या सुमारास एक जणाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेली आहे. घरकाम चालू असताना तो पाहणी करण्यासाठी गेला होता. सचिन नरोडे हा नामक युवकाची त्या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे गोळ्या झाडून. आपण जर पाहिलं तर या सूत्रांच्या अशा माहितीनुसार वाळू तस्करांची कंप्लेंट का करतो यावरनं गोळी झाडल्याचं असं देखील सांगण्यात जात आहे. मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट हीच आहे, कारण की औद्योगिक नगरीमध्ये जर पाहिलं तर गेल्या वर्षभरामध्ये 4 ते 5 वेळा अशा घटना घडलेल्या आहे. जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर शहरातील रांजणगाव जे आहे, या रांजणगावामध्ये सुद्धा 6 महिन्यापूर्वीच एक ठिकाणची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. त्यामध्ये आता ही दुसरी घटना आहे. मात्र या औद्योगिक नगरीमध्ये या गोळ्या झाडून हत्या करण्याची घटना जी आहे ते वारंवार वाढत चाललेली आहे. मात्र याला आळा कधी बसेल हे देखील आता बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. mahatalks, छत्रपती संभाजीनगर.